नमस्कार, आज आपण घराघरात बनवली जाणारी, सर्वांनाच आवडणारी आणि सर्वांनाच परिचित असलेली हिरव्या मिरच्यांची कुरकुरीत अशी शेंगदाणा चटणी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीकडे वळूया. तर हिरव्या मिरचींची कुरकुरीत अशी शेंगदाणे चटणी बनवण्यासाठी गॅस ऑन करून तवा गरम केला, त्यावर थोडंसं तेल घातले, थोडंसं जिरं घातलं, जिरं छान फुललं. आता त्यात निवडून आणि देठ काढून घेतलेली कट केलेली हिरवी मिरची मूठभर घातली. मूठभर आपण त्यात लसूण घातला आणि दोन्हीही आता छान आपण त्यावर भाजून घ्यायचे. थोडासा कलर बदलला आणि दोन मूठ शेंगदाणे मी यात घातले आणि ते सुद्धा आपल्याला अगदी छान खमंग असे भाजून घ्यायचे तेलावर. आणि म्हणून गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची, म्हणजे आपले शेंगदाणे आणि मिरचीही अगदी छान खमंग भाजल्या जातील. तर बघा, पाच सहा मिनिट होत आले आणि आपले शेंगदाणे, मिरची, लसूण अगदी छान खमंग असं भाजले गेले. आता त्यावर चवीनुसार मीठ घालू आणि गॅस बंद करून सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्ये घातले. तर आज आपल्याला मिक्सरमध्ये हा ठेचा किंवा शेंगदाणे चटणी न करता आपण लोखंडी खलबत्त्यात ठेचून घेणार आहोत, कारण मिक्सरवरती जी आपण चटणी करतो तिच्यात आणि असं लोखंडी खलबत्त्यातली चटणी किंवा दगडी पाटावरची चटणी असते तर तिच्या चवीमध्ये बराच फरक असतो. तर तुम्ही देखील अशी चटणी एकदा नक्की करून बघा. आणि बघा, अगदी चार ते पाच मिनटामध्ये आपली ही चटणी ठेचून तयार झालेली आहे. बघा, तिचं नॅचरल जे ऑइल असतं तर ते असं ठेचल्यामुळे रिलीज होतं आणि एक त्याला छान टेस्ट येते. आणि बघा, आता तयार झालेली ही चटणी आपण पुन्हा तव्यावरती काढून घेऊ. अशी खाल्ली तरी चालते, पण आपल्याला ती कुरकुरीत बनवायची आहे आणि म्हणून पुन्हा आपण गॅस ऑन केला आहे, थोडंसं तेल घातलं आहे चटणीवरती आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही चटणी पुन्हा कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायची. बघा, अगदी छान खमंग असा वास दरवळतोय आणि आपली ही शेंगदाण्याची कुरकुरीत चटणी तयार झालेली आहे. अगदी सोपी आहे रेसिपी. ही रेसिपी आपण पुरी, पोळी, ज्वारीची भाकरी किंवा आज मी केली तशी अगदी गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा सर्व करू शकतो. तर माझी ही आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.